नमस्कार मित्रांनो, जत्रा हॉटेलकडे आपण आलेलो आहे. जत्रा हॉटेलकडे वन फ्लोअर वन फ्लॅट पाहिजे तर आहे ना, जत्रा हॉटेलपासून फक्त दोनशे मीटर लांबीवर आहे. आता आपण त्याचं वन फ्लोअर वन फ्लॅट आहे, सहा फ्लॅट आहे, सहाच्या सहा सध्याच्या कंडिशनला बाकी आहे, स्लॅब पडलेले आहे. तुम्ही बघू शकता जे आहे काम ते सांगतोय. सोळाशे सत्तेचाळीस स्क्वेअर फूट बांधकाम आहे, थ्री बी एच के. इकडे एक बेडरूम आहे, हा हॉल आहे, तिकडे दोन बेडरूम आहे. तर आता आपण आपण एंट्री करतोय, पूर्व पश्चिम मुखी आहे आपली जी एंट्रन्स आहे ती. हा जो पूर्णपणे हा एक फ्लोअरची जागा आहे. तर आपण आता हॉलमध्ये एंट्री करणार आहे. याची जागा तुम्हाला सांगतो मित्रांनो, हॉलची सुद्धा प्रशस्त साईज आहे. One floor one one floor one flat he concept आहे, लोकांना आवडणार आहे. बजेटमध्ये आहे मित्रांनो, बावन्न लाखामध्ये. तर तुम्ही एरिया पाहून आणि एरियाचा जो बजेट आहे ह्या दोघांच्या दृष्टीने हे एकदम प्राईम लोकेशनला आहे, प्राईस पण एकदम चांगली आहे. तर आता आपण हॉलमध्ये, एवढं मोठं हॉल आहे, इथे आपल्याला पार्किंग सॉरी इथे आपल्याला बाल्कनी येणार आहे मित्रांनो, एवढी मोठी आपल्याला बाल्कनी येणार आहे एक्स्ट्राची. तर त्याचबरोबर आता इकडे पण एक बेडरूम दिलेला आहे मित्रांनो. हा जो बेडरूम आहे हा पण एक बेडरूम आहे. बेडरूमची साईज पण नऊ बाय दहाची साईज आहे. इथं पण त्याला एक बाल्कनीचा एक दिलेला आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. प्रत्येक बेडरूम ही मास्टर बेडरूम केलेली. हा पण एक, ही पण बेडरूम आहे, बेडरूम पण ही मास्टर केलेली आहे. बघा आता तुम्हाला सध्या काम नाही मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत नसेल, पण तुम्हाला जर आवडलं ना तर मी तुम्हाला याचं जे काय व्ह्यू कसा होईल काय होईल हे सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करेल, तर तुम्ही त्याच्याबद्दल निशंक राहा. आता आपल्या इथं इथं पण मास्टर बेडरूम आहे, म्हणजे तीन मास्टर बेडरूम दिले, एक आपल्याला हॉल आहे, नंतर अजून किचन आहे. किचनला पण आपल्याला हे दिलेली त्यांनी बाल्कनी दिली. आता किचन पण बारा बाय नऊचा किचन दिलेला आहे मित्रांनो, म्हणजे जोक नाही, खूप मोठं काम आहे, एवढी मोठी बाल्कनी दिलेली. तर बावन्न लाखात आपण कोट केलेले आहे. सध्या तर काही दाखवण्यासारखं नाही मित्रांनो, पण जी कंडिशन आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि सर्व ॲम्युनिटीज एकदम चांगल्या देणार आहे. पार्किंगची साईज प्रत्येकाला अलोकेटेड पार्किंग देणार आहे. सहा फ्लॅट, सहा सहा पार्किंगला सहा गाड्या हे राहणार म्हणजे राहणार, याच्यात तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. वन फ्लोअर वन फ्लॅट आहे, ते बी जत्रा हॉटेलजवळ आहे, बावन्न लाखात आहे मित्रांनो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड करेल, तुम्ही प्लीज कॉल करा. व्हिडिओ बघितल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.